Good morning friends. Friends, आज आपण नवीन अफर्मेशन घेऊन आलेलो आहोत आणि माझ्यासोबत तुम्ही अफर्मेशन म्हणायचं आहे. सोबत आरसा आणि पिण्यासाठी पाणी आपल्याजवळ ठेवायचं आहे आणि अफर्मेशन माझ्यासोबत म्हणायचं आहे. अफर्मेशन म्हणण्याआधी आपण होपोनोपोनो टॅपिंग करायचं आहे आणि हे टॅपिंग केल्यामुळं आपली जी काही निगेटिव्ह एनर्जी आपल्या शरीरामध्ये आहे ती बाहेर काढण्यासाठी मदत होते. तर पहिल्यांदा आपण होपोनोपोनो म्हणत टॅपिंग करायचं आहे. त्याच्यानंतर आपण कंटिन्यू 10 मिनटं अफर्मेशन म्हणणार आहोत. तर चला, स्टार्ट करूया. पहिल्यांदा टॅपिंग करायचं आहे होपोनोपोनो म्हणत. I am sorry, please forgive me, thank you, I love you. I am sorry, please forgive me, thank you, I love you. I am sorry, please forgive me, thank you, I love you. I am sorry, please forgive me, thank you, I love you. I am sorry, please forgive me, thank you, I love you. I am sorry, please forgive me, thank you, I love you. I am sorry, please forgive me, thank you, I love you. I am sorry, please forgive me, thank you, I love you. I am sorry, please forgive me, thank you, I love you. I am sorry, please forgive me, thank you, I love you. I am sorry, please forgive me, thank you, I love you. I am sorry, please forgive me, thank you, I love you. I am sorry, please forgive me, thank you, I love you. I am sorry, please forgive me, thank you, I love you. त्याच्यानंतर आपल्या डोक्याच्या पाठीमागं जो छोटा मेंदू आहे त्याच्यावरती आपण टॅपिंग करायचं आहे. Sorry, please forgive me, thank you, I love you. I am sorry, please forgive me, thank you, I love you. त्यानंतर खाली I am sorry, please forgive me, thank you, I love you. I am sorry, please forgive me, thank you, I love you. Okay, आजचा अफर्मेशन आहे, पैसा माझ्याकडे सहज आणि आनंदाने येत आहे. Thank you universe. पैसा माझ्याकडे सहज आणि आनंदाने येत आहे. Thank you universe. पैसा माझ्याकडे सहज आणि आनंदाने येत आहे. Thank you universe. पैसा माझ्याकडे सहज आणि आनंदाने येत आहे. Thank you universe. पैसा माझ्याकडे सहज आणि आनंदाने येत आहे. Thank you universe. पैसा माझ्याकडे सहज आणि आनंदाने येत आहे. Thank you universe. पैसा माझ्याकडे सहज आणि आनंदाने येत आहे. Thank you universe. पैसा माझ्याकडे सहज आणि आनंदाने येत आहे. Thank you universe. पैसा माझ्याकडे सहज आणि आनंदाने येत आहे. Thank you universe. पैसा माझ्याकडे सहज आणि आनंदाने येत आहे. Thank you universe. पैसा माझ्याकडे सहज आणि आनंदाने येत आहे. Thank you universe. पैसा माझ्याकडे सहज आणि आनंदाने येत आहे. Thank you universe. पैसा माझ्याकडे सहज आणि आनंदाने येत आहे. Thank you universe. पैसा माझ्याकडे सहज आणि आनंदाने येत आहे. Thank you universe. पैसा माझ्याकडे सहज आणि आनंदाने येत आहे. Thank you universe. पैसा माझ्याकडे सहज आणि आनंदाने येत आहे. Thank you universe. पैसा माझ्याकडे सहज आणि आनंदाने येत आहे. Thank you universe. पैसा माझ्याकडे सहज आणि आनंदाने येत आहे. Thank you universe. पैसा माझ्याकडे सहज आणि आनंदाने येत आहे. Thank you universe. पैसा माझ्याकडे सहज आणि आनंदाने येत आहे. Thank you universe. पैसा माझ्याकडे सहज आणि आनंदाने येत आहे. Thank you universe.
पैसा माझ्याकडे सहज आणि आनंदाने येत आहे. Thank you universe. पैसा माझ्याकडे सहज आणि आनंदाने येत आहे. Thank you universe. पैसा माझ्याकडे सहज आणि आनंदाने येत आहे. Thank you universe. पैसा माझ्याकडे सहज आणि आनंदाने येत आहे. Thank you universe. पैसा माझ्याकडे सहज आणि आनंदाने येत आहे. Thank you universe. पैसा माझ्याकडे सहज आणि आनंदाने येत आहे. Thank you universe. पैसा माझ्याकडे सहज आणि आनंदाने येत आहे. Thank you universe. पैसा माझ्याकडे सहज आणि आनंदाने येत आहे. Thank you universe. पैसा माझ्याकडे सहज आणि आनंदाने येत आहे. Thank you universe. पैसा माझ्याकडे सहज आणि आनंदाने येत आहे. Thank you universe. पैसा माझ्याकडे सहज आणि आनंदाने येत आहे. Thank you universe. पैसा माझ्याकडे सहज आणि आनंदाने येत आहे. Thank you universe. पैसा माझ्याकडे सहज आणि आनंदाने येत आहे. Thank you universe. पैसा माझ्याकडे सहज आणि आनंदाने येत आहे. Thank you universe. पैसा माझ्याकडे सहज आणि आनंदाने येत आहे. Thank you universe. पैसा माझ्याकडे सहज आणि आनंदाने येत आहे. Thank you universe. पैसा माझ्याकडे सहज आणि आनंदाने येत आहे. Thank you universe. पैसा माझ्याकडे सहज आणि आनंदाने येत आहे. Thank you universe. पैसा माझ्याकडे सहज आणि आनंदाने येत आहे. Thank you universe. पैसा माझ्याकडे सहज आणि आनंदाने येत आहे. Thank you universe. पैसा माझ्याकडे सहज आणि आनंदाने येत आहे. Thank you universe. पैसा माझ्याकडे सहज आणि आनंदाने येत आहे. Thank you universe. पैसा माझ्याकडे सहज आणि आनंदाने येत आहे. Thank you universe. पैसा माझ्याकडे सहज आणि आनंदाने येत आहे. Thank you universe. पैसा माझ्याकडे सहज आणि आनंदाने येत आहे. Thank you universe. पैसा माझ्याकडे सहज आणि आनंदाने येत आहे. Thank you universe. पैसा माझ्याकडे सहज आणि आनंदाने येत आहे. Thank you universe. पैसा माझ्याकडे सहज आणि आनंदाने येत आहे. Thank you universe. पैसा माझ्याकडे सहज आणि आनंदाने येत आहे. Thank you universe. पैसा माझ्याकडे सहज आणि आनंदाने येत आहे. Thank you universe. पैसा माझ्याकडे सहज आणि आनंदाने येत आहे. Thank you universe. पैसा माझ्याकडे सहज आणि आनंदाने येत आहे. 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 पैसा माझ्याकडे सहज आणि आनंदाने येत आहे.
पैसा माझ्याकडे सहज आणि आनंदाने येत आहे. पैसा माझ्याकडे सहज आणि आनंदाने येत आहे. पैसा माझ्याकडे सहज आणि आनंदाने येत आहे. पैसा माझ्याकडे सहज आणि आनंदाने येत आहे. पैसा माझ्याकडे सहज आणि आनंदाने येत आहे. पैसा माझ्याकडे सहज आणि आनंदाने येत आहे. पैसा माझ्याकडे सहज आणि आनंदाने येत आहे. पैसा माझ्याकडे सहज आणि आनंदाने येत आहे. पैसा माझ्याकडे सहज आणि आनंदाने येत आहे. पैसा माझ्याकडे सहज आणि आनंदाने येत आहे. पैसा माझ्याकडे सहज आणि आनंदाने येत आहे. पैसा माझ्याकडे सहज आणि आनंदाने येत आहे. पैसा माझ्याकडे सहज आणि आनंदाने येत आहे. पैसा माझ्याकडे सहज आणि आनंदाने येत आहे. पैसा माझ्याकडे सहज आणि आनंदाने येत आहे. पैसा माझ्याकडे सहज आणि आनंदाने येत आहे. पैसा माझ्याकडे सहज आणि आनंदाने येत आहे. पैसा माझ्याकडे सहज आणि आनंदाने येत आहे. पैसा माझ्याकडे सहज आणि आनंदाने येत आहे. पैसा माझ्याकडे सहज आणि आनंदाने येत आहे. पैसा माझ्याकडे सहज आणि आनंदाने येत आहे. पैसा माझ्याकडे सहज आणि आनंदाने येत आहे. पैसा माझ्याकडे सहज आणि आनंदाने येत आहे. पैसा माझ्याकडे सहज आणि आनंदाने येत आहे. पैसा माझ्याकडे सहज आणि आनंदाने येत आहे. पैसा माझ्याकडे सहज आणि आनंदाने येत आहे. पैसा माझ्याकडे सहज आणि आनंदाने येत आहे. पैसा माझ्याकडे सहज आणि आनंदाने येत आहे. पैसा माझ्याकडे सहज आणि आनंदाने येत आहे. पैसा माझ्याकडे सहज आणि आनंदाने येत आहे. पैसा माझ्याकडे सहज आणि आनंदाने येत आहे. पैसा माझ्याकडे सहज आणि आनंदाने येत आहे. पैसा माझ्याकडे सहज आणि आनंदाने येत आहे. पैसा माझ्याकडे सहज आणि आनंदाने येत आहे. पैसा माझ्याकडे सहज आणि आनंदाने येत आहे. पैसा माझ्याकडे सहज आणि आनंदाने येत आहे. पैसा माझ्याकडे सहज आणि आनंदाने येत आहे. पैसा माझ्याकडे सहज आणि आनंदाने येत आहे. पैसा माझ्याकडे सहज आणि आनंदाने येत आहे. पैसा माझ्याकडे सहज आणि आनंदाने येत आहे. पैसा माझ्याकडे सहज आणि आनंदाने येत आहे. ओके गाईज, आणि हे अफर्मेशन झाल्यानंतर आपण काय करायचं आहे? पाणी प्यायचं आहे आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.